बिहारमधल्या बोधगयामध्ये सध्या जोरदार आंदोलन सुरू आहे. तिथलं महाबोधी हे बुद्ध विहार हिंदूंच्या ताब्यात आहे, त्यावर हिंदूंचा कंट्रोल आहे आणि त्यामुळे हे बुद्ध विहार आता हिंदूंच्या ताब्यातून काढून बौद्धांच्या ताब्यात द्या अशी मागणी केली जाते. आणि त्यासाठीच सगळे बौद्ध भिक्खू, आंबेडकरी चळवळीतले कार्यकर्ते हजारोंच्या संख्येने गेल्या महिनाभरापासून देश पातळीवर आंदोलन करतायत. हिंदू महंत पंडितांचं असं म्हणणं आहे की या बौद्ध मठावर आमच्या मंदिरांचं वर्चस्व आहे, तर इकडे बौद्धाचे अनुयायी म्हणतायत की तुम्ही आधीच आमच्या कितीतरी बौद्ध मठाची मंदिरं केलेली आहेत. आता हे सगळं मॅटर दिवसेंदिवस वाढतच चाललंय. महाराष्ट्रात सुद्धा पुणे, नागपूर, रायगड, चंद्रपूर अशा जिल्ह्यात या आंदोलनाचं लोण पसरत चाललंय. लडाख, मध्य प्रदेशमधून सुद्धा आंदोलनाला मोठा पाठिंबा मिळतोय. तसंच भारतीय बौद्ध महासभा आणि वंचित बहुजन आघाडीसारखा पक्ष आणि मोठ्या संघटना सुद्धा यात सहभागी झालेल्या आहेत. दोन मुख्य मागण्या या आंदोलनात केल्या जात आहेत. एक म्हणजे बौद्ध विहाराचं मॅनेजमेंट ब्राह्मण समाजाकडे आहे, ते काढून बौद्ध धर्माकडे द्यावं. दुसरं म्हणजे 1949चा महाबोधी विहार व्यवस्थापन कायदा रद्द करावा. या कायद्यानुसार बोधगया मंदिराची जी मॅनेजमेंट कमिटी आहे त्यामध्ये 8 मेंबर असतात, त्यातले 4 बौद्ध आणि 4 हिंदू. पण नंतर 2च हिंदू सदस्य त्यामध्ये राहिलेत आणि बौद्ध 4च आहेत. समितीचा अध्यक्ष सुद्धा हिंदूच असतो. याचं कारण म्हणजे हिंदू महंत पंडित यांच्या म्हणण्यानुसार बोधी मंदिरामध्ये बुद्धाशिवाय हिंदू देवदेवतांच्या मूर्ती सुद्धा आहेत, त्यासाठीच ब्राह्मण पंडित या मंदिराचा भाग आहेत. सगळ्या महत्त्वाच्या पदावर हिंदू सदस्य आहेत आणि हीच गोष्ट आता बौद्ध भिक्खूंना खटकतीये. बोधगयाचे महंत सुद्धा हिंदूच असतात, पण हा वाद सुरू असल्याने ते पद आता सध्या तरी रिक्त आहे. पण पद रिकामं असलं तरी बोधगयामध्ये हिंदू धर्मीयांची संख्या मोठ्या प्रमाणात येते. मंदिरात महादेवाची मूर्ती आहे, त्यांची आरती तिथे रोज केली जाते. या सगळ्या गोष्टी बौद्ध भिक्खू यांना मान्य नाही आहेत आणि तिकडे बोधगया विहारात येऊन पिंडदान करणारे हिंदू लोक असं म्हणतात की हे लोक सनातन धर्म हटवण्याची मागणी कसं काय करू शकतात. असं हे सगळं कॉम्प्लिकेटेड मॅटर आहे. अनेक वर्षांपासून हे चाललंय. वाद वाढू नये म्हणून एक ॲग्रीमेंट सुद्धा केलं गेलं होतं. त्यानंतर हे मंदिर आता बौद्ध धर्माला सोपवण्यात आलं, पण वर्चस्व मात्र हिंदूंचंच आहे. बोधगया मठाच्या समितीवर बौद्ध धर्मियांचा कुठलाही अधिकार नाही असं सध्याचे बोधगयाचे महंत vivekanad giri यांचं म्हणणं आहे. हेच vivekanad giri प्रयागराजमधल्या महाकुंभमध्ये महामंडलेश्वर होते. वेगवेगळ्या देशात जाऊन ते सनातन धर्माचा प्रचार करतात. त्यामुळे एकीकडे महंत आणि दुसरीकडे हे बौद्ध भिक्खू असं चित्र सध्या तयार झालंय. बोधगया कायदा जेवढा जुना आहे तितकंच हे मॅटरही जुनं आहे. गौतम बुद्धांना ज्या झाडाखाली ज्ञानप्राप्ती झाली तिथं सम्राट अशोकाने 3ऱ्या शतकात मंदिर बांधलं होतं, तेच हे महाबोधी मंदिर. बुद्ध अनुयायी त्या मंदिराचा कारभार आधी पाहत होते. नंतर घमंडगिरी नावाचे एक हिंदू महंत तिथं आले. मी या मंदिराचा कायदेशीर वारस आहे असं सांगत त्यांनी या मंदिराचा ताबा घेतला.
16व्या शतकातली ही गोष्ट, 1590ची. त्यानंतर मध्ये काही काळ गेला आणि 1891च्या दरम्यान श्रीलंकेतले एक बौद्ध भिक्खू बोधगयामध्ये आले आणि त्यांनी पहिल्यांदा हे बोधी मंदिर बौद्ध अनुयायांच्या ताब्यात असावं म्हणून मोठं आंदोलन केलं. हा संघर्ष तेव्हापासून सुरू झाला. तेव्हा यावर तोडगा काढण्यासाठी 1948ला बिहारमध्ये बोधगया टेम्पल विधेयक काढण्यात आलं. सर्वांच्या मताने ते मंजूरही झालं आणि 1949 पासून महाबोधी विहार व्यवस्थापन कायदा लागू झाला. कायदा लागू झाला पण दोन्ही धर्मासाठी. बोधगयावर हिंदू आणि बौद्ध दोघांचा समान अधिकार ठरला, पण दोन्ही धर्माला हे मान्य नाही. 1992 मध्येही जपानमधून आलेल्या बौद्ध भिक्खू सराई सुसाई यांनीही तिथं मोठं आंदोलन केलं. त्यानंतर बोधगया मंदिर व्यवस्थापन समिती म्हणजेच BTMCचे माजी सचिव भदंत रत्नाशील महाथेरो यांनी सुद्धा बिहारमध्ये आंदोलन केलं, हिंदूंना मंदिर समितीवरून हटवण्यासाठी. त्यांच्यामुळेच महाबोधी मठाचं सचिवपद बौद्ध धर्माकडे आलं. तेच पहिले सचिव होते. सध्याच्या आंदोलनात सुद्धा ते सहभागी झालेले आहेत. आकाश लामा यांच्या नेतृत्वामध्ये 12 फेब्रुवारीपासून हे आंदोलन सुरू आहे. देशात वेगवेगळ्या राज्यातून या आंदोलनाला पाठिंबा मिळतोय. इतकंच नाही तर अमेरिकेने सुद्धा या आंदोलनाला आपलं समर्थन दाखवलंय, कारण विविध देशातले एकूण 63 बौद्ध मठ बोधगयामध्ये आहेत, या बोधी मंदिराच्या आसपासच. हिंदू आणि बौद्ध धर्मात सुरू असलेल्या या संघर्षाची पार्श्वभूमी आता तुमच्या लक्षात आली असेलच. पण या सर्वात बौद्ध भिक्खूमध्येच दोन गट पडल्याचं सध्या दिसतंय. ते म्हणजे अखिल भारतीय भिक्षू महासंघाचे काही सदस्य म्हणतायत की असं काही झालेलं नाही, आंबेडकर आणि गौतम बुद्धाचे फोटो घेऊन काही बौद्ध भिक्खू खोट्या गोष्टी पसरवतायत, बुद्धाला हिंसा मान्य नाही आणि हे रस्त्यावर उतरून आंदोलन करतायत. तर दुसरीकडे काही भंते असं म्हणतायत की आंदोलनकर्त्याची मागणी योग्य आहे पण पद्धत चुकीची आहे, हे प्रकरण सोडवण्यासाठी इतरही मार्ग असू शकतात, त्यामुळे आमचा या आंदोलनाला पाठिंबा नाहीये. त्यामुळे आता हे आंदोलन कसं स्वरूप घेत आहे, त्यावर सरकार काय तोडगं काढतंय हे पाहावं लागेल, कारण gautam buddha हे भगवान विष्णूचे 10वे अवतार आहेत या वाक्यापासूनच दोन्ही धर्मात मतमतांतरे आहेत आणि तिथूनच बहुतेक या संघर्षाला सुरुवात झालेली आहे. तुम्हाला यावर काय वाटतंय कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी आमच्या लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.